सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Visuals bite Sagar Deshmukh, परिवीक्षकाधीन. दरम्यान या गुन्ह्यात चोरी गेलेले 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 20,000 रुपये रोख रक्कम असा 86,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीच्या घरी मिळून आला असून आरोपी फरार झालाय. या फरार संशयित आरोपीचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे. दरम्यान या गुन्ह्यात चोरी गेलेले 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 20,000 रुपये रोख रक्कम असा 86,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीच्या घरी मिळून आला असून आरोपी फरार झालाय. या फरार संशयित आरोपीचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule तालुका पोलीस स्टेशनचा इन्चार्ज. धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विंचूर या गावामध्ये रायबा लॉन्स या ठिकाणी 23/2/2025 रोजी एक चोरीची घटना घडली होती. या लॉन्सच्या आवारात लग्नाच्या वेळेस एक स्कॉर्पिओ गाडी थांबलेली होती. या गाडीतून एका चोरट्याने 4.5 तोळे सोने आणि 20,000 रुपयाची रक्कम चोरली होती. त्यानुसार आम्हाला माहिती मिळताच आम्ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, त्यानंतर ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO साहेब भामरे सर यांना ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही कामास लागलो. तपासाची सूत्रे जलदगतीने हलण्यास सुरुवात झाली. आरोपीच्या घराची झडती घेतली असता आम्हाला आरोपीच्या घरी हा पूर्ण मुद्देमाल आढळून आला. त्याच्यामध्ये आम्हाला 29 ग्रामची एक सोन्याची पोत, 15 ग्रामची दुसरी एक छोटी सोन्याची पोत आणि 20,000 रुपये आम्ही हस्तगत केलेले आहेत. आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत. ओके, अशा प्रकारे माझी ही टीम अतिशय उत्तम प्रकारे काम करत आहे आणि हा तपास सध्या माझ्याकडे आहे. आरोपीचा शोध आम्ही लवकरच घेणार आहोत. धन्यवाद.